राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक पार पडतीये. राज्यातील पावसाच्या परिस्थितीवर चर्चा होणार असल्याची माहिती मिळतीये. हिंदी भाषा सक्ती संदर्भातही या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येतेय. विदर्भ मराठवाड्यात अद्यापही शेतीपूरक पाऊस नाहीये, त्यामुळे अनेक भागात अद्यापही पेरण्या झालेल्या नाहीयेत, रखडल्यात. त्यामुळे आता शेतकरी अडचणीत आल्याचं समजतंय. दरम्यान अधिकचा तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि या बैठकीत राज्यातील पावसाच्या परिस्थितीवर चर्चा होईलच, मात्र गेले काही दिवस जो मुद्दा जास्त चर्चेला जातोय तो म्हणजे हिंदी भाषा सक्ती संदर्भात, ज्या विरोधात आता मनसे सुद्धा आक्रमक झालेली पाहायला मिळते आणि काल बैठक सुद्धा यावर घेण्यात आली होती. तर याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे का आणि इतर कोणते विषय या बैठकीत चर्चिले जातील, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आज जी आहे ती कॅबिनेट बैठक आहे, राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. बैठक बारा वाजता सुरुवात होणार आहे. मात्र आज बैठकीत नेमक्या कोणत्या चर्चावर निर्णय जे चर्चा होत आहेत बैठकीत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर काही निर्णय होतात का तेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रामुख्याने पाहायला गेलं तर आज जे आहे ती हिंदी भाषा सक्ती जी शाळेत शिकवण्यासाठी जे आहे ते शासनाकडून जी आर काढण्यात आला होता, त्यानंतर जे आहे ते विरोधकांकडून त्यावर जे आहे ते आक्रमक झाले होते. मात्र या बैठकीत आज त्यावर काही चर्चा होईल का, काही निर्णय होईल का, कारण काल रात्री येते या संदर्भात ती वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी बैठक झाली होती. या बैठकीत दादा भुसे, शालेय मंत्री, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे उपस्थित होते. मात्र जो निर्णय होईल तो विद्यार्थ्यांच्या हिताचा असेल असं या बैठकीत सांगण्यात आलं. एकंदरीत पाहायला गेलं तर आज त्यावर काही निर्णय होतोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर पाव पीक पाण्याचा जो आढावा आहे तो घेतला जाणार आहे. विदर्भात पावसामुळे जे ती शेती पिकांची कामं थांबली आहेत, अपुरा जो पाऊस आहे त्यामुळे या बैठकीत शेती संदर्भात काही चर्चा होते का, काही निर्णय होतात का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 या बैठकीकडे लक्ष असेलच, या बैठकीत कोणते निर्णय होतात याकडे सुद्धा लक्ष असेल.
प्रज्ञा.
धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.